पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांचे नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो, प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया, प्रेज the Lord. आपल्याला मार्गदर्शन देणारे अनेक लोक आहेत. कोणतरी कोणाला तरी मार्गदर्शन दिल्यामुळे कोणतरी कुठेतरी पोहोचलेलं आहे. हालेलुया. पहिले पोप साहेबांचं नाव काय आहे? पेत्र. हालेलुया. हा जो पेत्र आहे, त्याला येशूकडे कोण घेऊन गेला? त्याचा भाऊ. त्याचं नाव काय आहे? हा, आंद्रेया. हालेलुया. अँड्रूने पहिले पोपना येशूकडे घेऊन आले. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. अशा पद्धतीने अनेक लोक आहेत जे आपल्याला येशूकडे घेऊन येणार. Praise the Lord. Hallelujah. येशूकडे पोहोचल्यानंतर पुढे काय? हालेलुया. येशूकडे पोहोचले तर तुम्हाला कुठे पोहोचायचं तिकडे तुम्ही पोहोचले. आता येशूकडे बघायचं. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Sant Yohan Baptista यांच्याविषयी इंग्लिशमध्ये बोलतात, he is a forerunner of Jesus. Praise the Lord. येशूच्या पुढे धावणारा होता. हालेलुया. कोण? योहान बप्तिस्ता. हालेलुया. तर हा योहान बप्तिस्ता जे आहे, हालेलुया, त्यांनी माझे काम झालं असा प्रकारे कुठे कुठे जाहीर केले. Praise the Lord. आपण मार्क शुभवर्तमान पहिले अध्यायातील आठवं वचन घेऊया. मार्क शुभवर्तमान पहिले अध्यायातील आठवं वचन. हालेलुया, हालेलुया. धन्यवाद येशू. आपण ऐकूया.
मी तुमचा बाप्तिस्मा पाण्याने केला आहे, तो तर तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने करणार आहे.
सिस्टरांच्या मागे एकदा बोला.
मी तुमचा बाप्तिस्मा
मी तुमचा बाप्तिस्मा
पाण्याने केला आहे,
पाण्याने केला आहे, तो तर तुमचा बाप्तिस्मा
तो तर तुमचा बाप्तिस्मा पवित्र आत्म्याने
पवित्र आत्म्याने करणार आहे.
करणार आहे.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. योहान बप्तिस्ता दादा, योहान बप्तिस्तानी बोललेली गोष्ट असे आहे, मी तुम्हाला बप्तिस्मा दिलेला आहे. हालेलुया. माझा बप्तिस्मा एवढा खास बप्तिस्मा नव्हता. हालेलुया. माझ्या मागे जो येत आहे त्यांच्याकडून तुम्हाला एक निराळा बप्तिस्मा भेटणार. कसला बप्तिस्मा? पवित्र आत्म्यामध्ये असलेले बप्तिस्मा. Praise the Lord. Hallelujah. Yohan बप्तिस्ताकडून या गोष्ट आपल्याला शिकून घ्यायचं आहे. Praise the Lord. सर्व ठिकाणी मी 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 मात्र नाही. हालेलुया. माझ्या मागे अजून दुसरे लोक आहेत. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. माझ्या मागे अजून दुसरे लोक आहेत, त्यांचा पण विचार करायचा. हालेलुया. Praise the Lord. सर्व ठिकाणी काय मी मी म्हणून बोलण्यापेक्षा, हालेलुया, माझ्या मागे जो येत आहे त्यांच्याकडे पण बोट दाखवायचं, त्याच्याकडे पण जा म्हणून बोलायचं, त्याच्याकडे पण लक्ष द्या म्हणून बोलायचं. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आजी आजोबा वगैरे ध्यानात घ्यायचं. Praise the Lord. Hallelujah. तुमचे मुलं, त्यांना जेव्हा मुलं झालेलं आहेत, Praise the Lord, तुमच्या मुलांना जेव्हा मुलं झालेलं आहेत, हालेलुया, मुलांना काही जबाबदारी वाटून द्यायचं आहे. सकाळी संध्याकाळी तुमच्या मुलं तुमच्याकडे येऊन, मम्मी, एक ब्रश विकत घ्यायला पैसा पाहिजे. हालेलुया. Praise the Lord. बायकोला कपडे घेण्यासाठी थोडा पैसा पाहिजे म्हणून तुमच्याकडे पाया पडायला यायची गरज नाही. हालेलुया. काही जबाबदारी योग्य वयात आलेल्या मुलाच्या हातामध्ये द्यायची. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. योग्य वयात आल्यावर मुलींना लग्न करून पाठवून द्यायचं आहे. योग्य वय म्हणजे कधी आहे? कोण बोलणार? योग्य वय झाल्यावर मुलींच्या लग्न करून मुलींना योग्य ठिकाणी योग्य घरी पाठवून द्यायचं. योग्य वय कधी आहे? कधी? हा, 20-22 बरोबर बोलले अंकलनी. हालेलुया. Praise the Lord. 18 पासून चालते.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. केरळचे बिशप लोकांनी ख्रिस्ती बांधवांना एक जनरल मार्गदर्शन असं दिलेलं आहे. 24 वर्षाचा वर आहे तोपर्यंत मुलगा वर बघून लग्नाचा वर व्यवस्था करायला चालू करा मुलींच्यासाठी. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. आपल्या घरातील मुलं मुली बिघडायला नको. एका घरी मुली असेल तर तिकडे फिरायला येणाऱ्या लोकांचा नंबर वाढणार. तुमच्या मुली कुठेतरी जाऊन चुकायला पण नको. Hallelujah. Praise the Lord. Engagement करून 4 वर्ष, 5 वर्ष, 8 वर्ष मुलांना अडकून ठेवायचं नाही. योग्य वयामध्ये मुली योग्य घरी पोहोचू दे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. लक्ष देणं गरजेचं आहे. हालेलुया. मासले करायचं आहे म्हणून सांगत मुलींच्या जीवनाच्या पाचारणाकडे तुम्ही दुर्लक्ष कधी करायचं नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Hallelujah. Yohan Baptista पुढे जात आहे. आपले काम संपल्यावर, हालेलुया, त्यांनी सांगितलं की वधू वर यांच्या आपसातील एक आनंदाची गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. योग्य वेळेस, योग्य ठिकाणी, योग्य व्यक्तीला जवळपर्यंत पोहोचले. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. लग्नाचा व्यवस्था झालं तर बाकी अनेक लोक आनंदी होणार. Praise the Lord. Hallelujah. योहाननी सांगितलं, माझं काम झालं, मी आता आनंदी आहे. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. ज्यांनी बुडून असलेले बाप्तिस्मा ज्यांनी दिलं, त्यांनीच सांगितलं की माझ्या मागे जो येत आहे तो पवित्र आत्मामध्ये असलेले बाप्तिस्मा देणार. Praise the Lord. Hallelujah. बाप्तिस्मा किती वेळी आहे? बाप्तिस्मा आयुष्यामध्ये फक्त एकच वेळी. एकदा बाप्तिस्मा घेतलं तर बस. हालेलुया. तुला काही कमी पडणार नाही. मरेपर्यंत तुला लागणारा आत्मिक शक्ती, आत्मिक कृपा त्या बाप्तिस्मामध्ये देवाने तुला दिलेलंच आहे. Hallelujah. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया.
वयात तुम्ही पोहोचलेला आहे, तुमच्या आठवणीची शक्ती, तुम्हाला समजण्याचा कृपा शक्ती वगैरे वाढलेला आहे, तेव्हा तुम्हाला दृढीकरणाचा संस्कार भेटत आहे. Praise the Lord. या दोन्ही संस्कार तुम्ही पवित्र आत्म्याने भरण्यासाठी आहे. प्रत्येकांच्या हृदयात आता कोण आले? येशूचं राज्य चालू झाले म्हणून टाळ्या वाजवून. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Amala Ashramच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हा प्रत्येकांना अमला आईचा एक छोटासा फोटो आठवणीसाठी, सिस्टर लोकांच्या कार्यक्रमाच्या पण आठवणीसाठी तुम्हा प्रत्येकांना आता देणार आहे. हालेलुया. फादर आता आशीर्वाद करून तुम्हाला देणार.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रभू परमेश्वर पित्या, आम्ही तुझे आभार मानतो. आम्हाला तुझ्या कृपेमध्ये वाढण्यास, तुझ्या प्रीतीमध्ये वाढण्यासाठी अनेक सॅक्रामेंटल्स दिलेले आहेत. प्रभू, आज हे सॅक्रामेंटल्स, तुझ्या पवित्र आईचं एक पिक्चर आज आम्ही आमच्या घरी घेऊन जात आहोत. या आईची मध्यस्थी आम्हा सगळ्या लेकरांना मिळो. तिच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्यावरील प्रीतीत, आशेत आणि विश्वासामध्ये दृढ होऊ, ही प्रार्थना आम्ही आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्याद्वारे करतो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा या सर्व अमला आईच्या पिक्चर्सना आणि त्याचा वापर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद देवो.
आता तुम्ही हे फोटो स्वीकार करताना तुमच्यामध्ये कोणाला तरी जिथे माझा हात आहे या भागामध्ये दुखणे आहे, ते दुखणे प्रभू पूर्णपणे दूर करणार. Praise the Lord. Hallelujah. मानेचा त्रास, मानेचा त्रास, ते मानेचा त्रास डोक्याच्या खालच्या भागापर्यंत जात आहे, असं त्रास असलेले कोणाला तरी प्रभू आशीर्वाद करणार. काही लोकांच्या डोळ्यांना येशू विशेष आशीर्वाद देणार. पायाच्या मांडीच्या पाठीमागचा भाग, हालेलुया, त्रास असलेल्या लोकांना, काही लोकांना दम लागताय.
हालेलुया.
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 काही लोकांना दम वर लागताय, अशा लोकांना वर ह्या माता मरियाच्या सानिध्याने तुम्हाला बरं वाटणार. Praise the Lord.
Praise the Lord.
तुमच्यामध्ये काही लोकांना दुसऱ्यांना क्षमा करणे कठीण आहे.
Praise the Lord. मन एकदम कठीण जात आहे, क्षमा करणारच नाही असं तुम्ही मन कठीण करून बोलत आहे. हालेलुया. ते क्षमा करणार नाही म्हणून बोलत आहे, ते शैतानाचा खेळ आहे. हालेलुया. माता मरियाला, माता मरियाचा फोटो जवळ घ्या आणि आईला सांगा मला मदत करा म्हणून. हालेलुया. पटकन तुम्हाला क्षमा करायला जमणार. काही लोकांचं डोकवर दुखत आहे, काय डोकवर दुखणाऱ्या लोकांना माता मरियाचा फोटो जवळ ठेवून तुम्ही प्रार्थना करा. हालेलुया. तुम्हाला सुटका भेटणार. तुमच्यामध्ये कोणतरी थोडासा लंगडत चालल्यासारखा तुम्हाला या भागामध्ये दुखणे आहे म्हणून लंगडत चालल्यासारखा चालत आहे, त्या व्यक्तीला परिवर्तन होणार, बदल होणार. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आता आम्ही दोघेही फादर लोक एक एक फोटो सर्वांना देणार आहे.
आता आपले दोन्ही फादर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना माता मरीची प्रतिमा देऊन त्यांना त्यांचे आभार मानतील.
तुम्हा बरोबर असो. शरीरामध्ये प्रेशर भरपूर असल्यामुळे डोळ्यांना ताण लागत होते. अशा कोणाला तरी डोळे एकदम शांत झालेले अनुभव देवाने आता दिलेला आहे. मानेच्या खालच्या भागामध्ये असलेले त्रास अनेकांचा प्रभू दूर करून देत आहे. हाताच्या कोपऱ्याच्या वरच्या भागामध्ये काही भागामध्ये खूप दुखणे असे आहे, अशा अनेकांना प्रभूने सुटका दिली आहे. लघवीच्या जागेच्या संबंधामध्ये निरनिराळ्या प्रकारचा दुखणे, त्रास, काही काही अस्वस्थता, आजार असलेले अनेकांना प्रभू आता स्पर्श करत आहे. गुडघ्याच्या दुखणे असलेल्या अनेकांना प्रभूने स्पर्श केलेला आहे. अनेकांच्या डोकदुखी प्रभूने कायमचा बरे करून आशीर्वाद दिलेला आहे. एक वयस्कर बहीण, ताकदीने व्यवस्थित आहे, असा एक वयस्कर बहीण दुःखामध्ये, निराशामध्ये सापडलेला आहे. त्या बहिणीला येशू आता स्पर्श करत आहे. त्या बहिणीच्या कुटुंबाला प्रभू आता स्पर्श करत आहे. त्या बहिणीच्या घरी एक दुःख, अशांती आहे. एखाद्या वेळी त्या बहिणीच्या मावशीला खूप त्रास, दुखणे वगैरे झाले होते, तेव्हा तुम्ही आणि तुमच्या घरातील लोकांनी त्या मावशीकडे दुर्लक्ष केले होते. तिच्या त्रासाच्या वेळी तुम्ही तिला भेटायला वगैरे गेलं नाही, तुम्ही तिला सांत्वन नाही दिला. हालेलुया. तिच्या अश्रू तुमच्यावर पडलेले असू शकताय. हालेलुया. देवाजवळ क्षमा याचना करा. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.